मोफत प्रवेश, मोफत प्रवेश, मोफत प्रवेश. आमच्या शाळेत आहे पूर्णपणे मोफत प्रवेश. फी नाही की डोनेशन नाही. मातृभाषेतून दर्जेदार शिक्षण. सर्व सुविधांनी युक्त शाळेची भव्य इमारत, प्रशस्त मैदान, स्वच्छ व सुंदर शालेय परिसर, शुद्ध RO फिल्टरचे पिण्याचे पाणी, शाळेत ई लर्निंगची सोय, स्मार्ट बोर्ड व प्रोजेक्टरच्या साहाय्याने अध्यापन, नवोदय शिष्यवृत्ती, NMMS, मंथन, CV Raman, इयत्ता 10वी वर्ग यांच्या मोफत सराव तासिका. जिल्हा परिषद PM Shri माध्यमिक शाळा लासूरगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. शाळेची वैशिष्ट्ये: मोफत प्रवेश, मोफत पाठ्यपुस्तके, मध्यान्ह भोजन, RO फिल्टरचे पाणी, तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वृंद. लक्षवेधी वैशिष्ट्य: 56 विद्यार्थी NMMS शिष्यवृत्ती पात्र, 100% विद्यार्थी माध्यमिक शिष्यवृत्ती प्रविष्ट, 96% गुणांचा विद्यार्थी SSC बोर्डात प्रथम, 95% गुणांचा विद्यार्थी SSC बोर्डात द्वितीय, SSCचे 25 विद्यार्थी विशेष प्रावीण्य यादीत. SSC साठी मल्टीस्किल व ऑटोमोबाईलचे पर्यायी विषय, भव्य व सुसज्ज संगणक लॅब, नाविन्यपूर्ण विज्ञान केंद्र, APJ Abdul Kalam robotic lab, sky watching व खगोल अभ्यासासाठी विशेष साहित्य, ड्रोन कॅमेरा, दुर्बीनद्वारे वन्यजीव अभ्यास, प्रशस्त खेळाचे मैदान, वैयक्तिक व सांघिक खेळात 60 विद्यार्थी तालुका स्तरावर प्रावीण्य प्राप्त, विविध खेळांत 174 विद्यार्थ्यांचा सहभाग. PM Shri शाळा देशातील 14,500 शाळांपैकी एक, जिल्ह्यातील 11 व तालुक्यातील 2 शाळांपैकी एक. PM Shri माध्यमिक शाळा लासूरगाव. शाळेतील पूरक उपक्रम: जागतिक योगा दिनाचे वैशिष्ट्यपूर्ण आयोजन, कला गुणांना वाव देण्यासाठी सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन, चित्रकला, निबंध स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, कवी संमेलन यांचे आयोजन, आनंद नगरी पालक सहभाग आरोग्य शिबिराचे आयोजन, जयंती व पुण्यतिथी निमित्त विविध कार्यक्रम, गुणवंत विद्यार्थ्यांची शैक्षणिक सहलीसाठी राज्यबाहेर निवड, ऑनलाईन चंद्रयान मोहीम लाईव्ह प्रक्षेपण करणारी शाळा, तंबाखू मुक्त क्षेत्र, उत्तम संस्कार व नैतिक मूल्यांचे शिक्षण देणारी शाळा. आपल्या परिसरातील शाळा PM Shri माध्यमिक शाळा लासूरगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. या सर्व सुविधायुक्त शाळेत आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क: मुख्याध्यापक S M. Raut sir, mobile number 9923150053, email pmshrizplsrgn@gmail.com. धन्यवाद.